पद्धतशीर मंदिराजवळ सगळ्या गाड्या लावल्या पद्धतशीर. आणि चला नैवेद्य रेडी झालेला आहे आणि आता बाप्पाला गोड गोड मोदक देऊ.
हा,
तो लाजला गेला बघा.
कोण गेला? आरतीची पूर्वतयारी चालू आहे ना.
बॉडी वॉर्मअप करतोय.
तार गरम करतो.
पहिले चॅलेंज कराल तेव्हा दुसरा खाऊ भेटल.
हा, आता बघ, मी नाही बोलत, मी द्यायला तयार आहे.
नको, मला असा चॅलेंज करा ना बाबा,
भाऊजी आल्या.
का नाही?
आरती झाल्यावर झोपायला जा
हा हा, बाबा ते चॅलेंज मध्ये कोणच हरू नाही शकत.
मग मी लगेच खाईन. मग मी लगेच खाईन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
सर्वात आधी सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. <laughs>
सो चला, काल आपले सर्वांना माहिती आहे ओपनिंग झाली आणि आता निघालो गावात बाईंच्या घरी गणपती आहे आणि त्याच्या आधी चाललो आम्ही सलूनमध्ये.
ओपनिंग झाली
जी काल आपण गणेश पूजनाची मांडणी केलेली, गणेश पूजनची जी मांडणी केलेली ती आज महाराजांनी उचलायला सांगितली.
सलूनमध्ये. हां
म्हणजे देवबाप्पा जागेवर जातील आपल्या,
हां, आणि जे काही मांडणी होती ती पाण्यात सोडायची.
ते पाण्यात सोडायचं आहे.
आणि काल तुम्ही सर्वजण आलात, म्हणजे खूप सारे जण.
आणि आलात, हा वेलात वेल काढून आलात त्याबद्दल खरंच आणि सर्वांनी शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
हो, शुभेच्छा द्यायला.
असाच सपोर्ट कायम राहू द्या. सो चला, आणि हां, काल काय झालं सीन, तिघं चौघं जण आपल्या घराच्या इथं आलेले सलूनसाठी, पण मी अजून परत लोकेशन नाही सांगितली.
हां, अच्छा.
ते आता मी तिथे गेल्यावर लोकेशन सांगतो प्रॉपर कुठे आपला सलून आहे ते, कारण काल दोघं तिघं घराजवळूनच येऊन गेले. सो चला पोचूया अगोदर आपण सलूनजवळ.
सलूनमध्ये सोबत मी पोचलो सलूनमध्ये आणि आल्या आल्या लगेच सुरुवात.
कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत. मी काय बोलतोय, हे पण नारळ आपल्याला स्वा करायचं ना,
काय? हां, सगळं विसर्जन करायचं आहे.
नारळ पण ना,
हां, नारळ हे करायचं.
नारळ नको, नारळ घरा नाही.
नारळ घरी ना.
हा ना, हा, मी पण तेच बोलत होते.
हो, नारळ फोडायचं घरा नाही. तो वरचा ना एक नारळ कुठला तरी ठेवलेला आहे ना, तो खरकन गुंडाळा ठेवतो.
हा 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 हा
कोणता तो कळसचा ना?
मग तांदूळ पण ठेवतात. हा, कलस
चला सर.
पाणी आहे तो पण त्याला टाकायला.
हा.
बाप्पा केली का?
हा हा.
<laughs> काल जामच कच्ची होती ती केली.
हा, आता झाली ना ते चकाचक.
गणपती बाप्पा मोरया.
वरती स्पॉट लावतो काय देवाची इथं?
हा, तिथं कनेक्शन काढलेलं आहे, देवारा करायचा आहे नंतर. आता या सगळा घाई घाईन केलाय ना. चला, सलून मधली सर्व कामं झाले आणि तुम्हाला आता मी प्रॉपर ॲड्रेस देतो सलूनचा. सो हा मेन रोड, इकडनं पनवेलवरून येणारी माणसं आणि ही उरणवरून येणारी माणसं, आणि ही आम आमची पहिलीच कमान चिरण्याची. आणि हा आहे आपला पंक्ती सलून कम्प्लीट भोम स्टॉप. हा आहे भोम स्टॉप. भोम स्टॉपच्या कमानीजवळच आहे पंक्ती सलून. अजून भरपूर काम करायचं आहे इथला, घाई घाईत ओपनिंग केली, ते नंतर एकदा प्रॉपर झाल्यावर आम्ही दाखवूच, अपडेट देत राहू. आणि प्रॉपर तुम्हाला अपडेट हवे असेल तर पंक्ती सलून करून इंस्टाग्राम अकाउंट ओपन झालेला आहे आणि पंक्ती सलून करून यूट्यूब अकाउंट पण झालेला आहे ओपन. त्या यूट्यूब अकाउंटची मी लिंक खाली दिलेली आहे, त्यावर तुम्हाला शॉर्ट्स बघायला भेटतील आणि लॉंग व्हिडिओ पण बघायला भेटतील. जसा वर्क असेल तसं मी अपडेट देत राहील. सो चला आता जाऊया गावात आईंकडे.
आईंकडे.
आणि हा पंक्ती सलून या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, रोजचे अपडेट तिथे तुम्हाला भेटत जाईल, कशी हेअरकट होते, कसे ब्लीच वगैरे सर्व काही. सो चला, कारण कन्फ्यूज झालेले लोक काल घरी आलेले, त्याच्यामुळे हा आहे आपला प्रॉपर ॲड्रेस, मेन नाक्यावरच. मालकीन बाई चलो.
<laughs> काय
चला घरी पोचलो आणि मस्त दोघी जणी मोदक बनवायला लागल्यात. काय बघतो? कामा कर कामा,
पटपट
पटपट. चला जेवाचा टाइम पण झालेला आहे मस्त.
झालं पाहिजे.
पद्धतशीर मंदिराजवळ सगळ्या गाड्या लावल्या पद्धतशीर. आणि चला नैवेद्य रेडी झालेला आहे आणि आता बाप्पाला गोड गोड मोदक देऊ.
हा, बाप्पा तुला गोड गोड मोदक देईन.
<laughs> अरे या लपते बघ, मोदक देईन. चला गणपती बाप्पा मोरया,
महागणपती प्रसन्न.
गणपती बाप्पा मोरया. चला सर्वात आधी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलो आणि आज बाप्पा बघा पण प्रसन्न झाला एकदम बघून ना. चला आता पाया पडतो आणि निघतो बाईंच्या इथे. हा आम्ही बाईंच्या इथं आणि बाई दुसरीकडे. काय बोलायचा,
काय करणार, तुमची वाट वाट बघली बाबांनी, तुम्ही बिझी मग काय.
आम्ही बिजी माणसं काय. चला या
या या,
या लवकर या.
चला चला चला, मग
मस्त वाटतात ना बाप्पा.
हा
वाट वाट बघून
समय विजले.
आई
आता पहिले दुकानात गेलो, साफसफाई केली, मग इकडे आलो.
पाहिजे पाहिजे बाबा, पहिला काम,
पहिला काम काय
मग पहिला आधी काम नंतर
माचीस नाहीये.
आहे
ही स्टँड
काय पाहिजे?
अरे उपवास सोडायचा आहे आता.
पाहिजे.
या इथे आई.
गणपतीचं दर्शन झालं की पतीचं दर्शन.
बाई आता गाणी बोलते बघ कडाक.
ए नाचायचं आहे. हं
नाचाचा संध्याकाळी फेऱ्यांचा नाच,
नंतर संध्याकाळी संध्याकाळी
हा नाचायचं आहे.
संध्याकाळी फेऱ्यांचा नाच,
कशाला कशाला काय सासू असते
फेऱ्यांचा फेऱ्यांचा नाच करू फेऱ्यांचं.
फेऱ्यांचा नाच करायचाच आहे. अजून दोन मेंबर यायचे आहेत आपले.
हो
हळदी कुंकू लाव, हळदी कुंकू
बाई काय नवीन गाणी काढला?
काय नवीन
हाय काय? हाय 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 काहीतरी डोक्यात आहे, सरप्राईज आहे काय?
रात्रीचा.
आता ना संध्याकाळी भवर, आता थोडासा उगाच
हा तवा भवर आता थोडासा.
चालेल चालेल.
आत्या द्या इथे आई.
थोडासा काय
ताई बोलली काय?
काकू बोलल्या तरी चालेल, आई बोलली तरी चालेल.
मी नाही ऐकला, ताई बोलली काय? सासू बोलली तर
म्हणजे एक थोडासा बोलते.
बोला ना.
एक दंत गजानन म्हणते तुला रे, एक दंत गजानन म्हणते तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे. तुझ्यासाठी लाल फुलं आणि जास्वंदीची, एकवीस दुर्वांची जुडी मी वाहिली, एकवीस दुर्वांची जुडी मी वाहिली. तूच दिलं तुझंच सार काय देऊ तुला रे, तूच दिलं तुझंच सार काय देऊ तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे. दोन हात जोडून या केली मी वाहिली, दोन हात जोडून या केली मी वाहिली, मस्तक ठेवून हे नारळ मी वाहिले, मस्तक ठेवून या नारळ मी वाहिले. तूच दिलं तुझंच सार काय देऊ तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे. एक दंत गजानन म्हणती तुला रे, एक दंत गजानन म्हणती तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे, शरण तुला.
अरे शरण तुला रे. चला, विकी दादा पण आलेले आहेत.
हा? काय?
म्हणजे स्वतः रचून घेतलं.
स्वतः गाणे रचलेलं आहे स्वतः.
स्वतः केला.
हा?
मस्त मस्त, ऐकायला छान वाटलं.
आणि हा गाणे कोणी कॉपी करू नका, आम्ही रेकॉर्ड करणार आहोत. चला.
तो लाजला गेला बघा. गवळण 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 घ्यायला लावा ना.
कोण गेला? आरतीची पूर्वतयारी चालू आहे ना.
बॉडी वॉर्मअप करतोय. ताव गरम करतोय.
किती छान वाजवतो.
वाजवा वाजवा, छान छान.
पप्पा विचारतो आरती कितीची आहे?
बाई गाणी गाणी होऊन जाऊ द्या.
हा येतात का?
आताच आहे जा, आताच आहे.
आई
बोलवलं ना आणि
पप्पांना बोलव काय बाबा?
हा बोलवला.
डीजे उर्मिला रिमिक्स.
काय काय
पप्पांना आरतीला पप्पा पहिले पाहिजे.
डीजे उर्मिला रिमिक्स. एक गाणी होऊन जाऊ द्या.
जमणार नाही.
गाणी बोला, ते सांगतात.
पंकज सर्व सर्व.
मला असंच पाहिजे.
हा घ्या वाजवा साहेब, वाजवा.
जागा वाजवा.
चला.
अर्जन साडी आणली सुनेनी, अर्जन साडी आणली.
आई हो द्या करा हो द्या. काय हा झालं.
बोलते हा? माझा घाटी लागली. सुनेनी अर्जन साडी आणली, सुनेनी अर्जन साडी आणली, नेऊन दर्जाकडे दिली, नेऊन दर्जाकडे
वा
दर्जनीकडे दिली, नेऊन दर्जनीकडे विनंती ना केली तिला, विनंती ना केली. साडी लवकर तयार कर, साडी लवकर तयार कर, लवकर तयार कर, साडी लवकर तयार कर. दर्जनीने लगेच साडी दिली, दर्जनीने लगेच साडी दिली.
हा.
साडी नेसली मी वैसाली नेसली.
आला दोन.
अशी सून सगळ्यांना ग द्यावी, अशी सून सगळ्यांना.
चला घ्या चला.
चला.
आ, चला चला.
गणपती बाप्पा चला.
मोरया.
लताला आणते बोलून. सुरुवात झालो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
समप्रभा
गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
मोरया.
गेलू पठाराचे टोकाला माये. तिथं वागडू दाना वागडू म्हणजे
गणपती बाप्पाचा पहिलाच दिवस आणि पहिल्याच दिवशी आम्ही जेवलो मस्तपैकी. गणपती बाप्पा मोरया.
सगळं आटपलं आणि आता
आता कसली तयारी चालू आहे ही?
कोण कोण बसलाय?
बाहेर कोणी पाहुणे येतील बघतील म्हणून काकू आतमध्ये आल्या.
अड्डा बसलाय आमचा, पत्त्यांचा अड्डा बसलाय.
हा? हा, तिथे बसलो असतो ना मग गणपती बाप्पाला सांगितलं असतं आम्हाला डाव दे बाप्पा.
अजून दिसतंय काय?
पत्ते तर पत- पत्ते तर दिसतात.
नाही, पत्रवल्या ना, पत्रवल्या पत्रवल्या
आम्ही जेवायला बसलो.
बघा ताट ताट वाढून आणीन मी जेवणाचा, जेवायला लागेल. तुम्ही नाही केलं? नुसते लाजता, नुसते लाजता. काकू चला पत्ता खेळायला.
पत्ते काकू नाही खेळत ग.
तिथे बसायला चला. अण्णा खेळता ना, चला. आम्हाला फसवेल कोण मग? नाही काय?
अगं आम्हाला पत्ते खेळता वगैरे.
अरे कॅमेरा खाली करा ते मोबाईल.
कॅमेरा खाली गेला दिसणार ना तुम्ही.
मम्मी.
लेट झाला.
अरे पिझ्झा, पिझ्झा पाहिजे रे.
तुझ्या आवडसाठी चॅलेंज आहे.
काय करतील चॅलेंज?
आवडणी आवडणी जोलो चिप्स.
अरे मी ना तर मोबाईल खाली करा.
बाईनी बघ ना पावडर.
पहिले दर्शन घ्या पहिले. याचा नाही त्याचं दर्शन घ्यायचं पहिले.
गणपती बाप्पा मोरया.
साधं झालं ना.
अ, तुमच्यासाठी चॅलेंज आहे.
काय?
तुम्ही चॅलेंज पूर्ण केला तुमच्या बायकोला
तुम्ही जोलो चिप्स साडी भेटेल.
काय काय?
हो करा.
तुम्ही चॅलेंज पूर्ण केला तुमच्या बायकोला साडी भेटेल.
कसला?
जोलो चिप्स घ्यायला तर.
भेटली?
बाईनी घाली तर इकडे भेटली लगेच.
मी हा मी कंप्लीट केला चॅलेंज.
हो करा.
नको नको तू माझी शर्ट घाल काय बाबा.
बघ बाबो. काय बाबा काय या?
बाई.
नाही,
टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको.
माझ्या- यांच्या बाई
तुझ्यासाठी तुझे तुझे तुझ्या जागेवर रोशन करील, तुझ्यासाठी रोशन पूर्ण करील.
हा बघू चालेल.
एक बहन के लिए इतना नहीं कर सकता? मिल्या जरे बोल त्याला, त्याला मिल्या जरे बोल.
मेल्या.
काल काल काल.
नाही करशील का मग प्रश्न करेल.
ऑपरेशन करेल. अरे तुम्ही नाही केलं तरी माझा भाऊच करेल.
नाही, दादानी केलं, दादानी केलं, दादा ऑलरेडी झाला.
ये.
ऐ, अरे तू काय?
प्रणय का करायचा?
अरे कला.
एक चिप ही एक चिप खायची.
कॅन्सल होईल.
एक चिप खा, तुमच्या बायकोला साडी.
आगे.
का हो बायकोसाठी काय हो?
एक चिप हे बघा, हे बघा, हे बघा, एक चिप.
ती साडी मी नेक्स्ट कंटेंटला
आता बाई ही पण घाल बाई, घे ही चिप.
मी खाली.
खाली.
हो हो.
साडी पण दिली मग.
हो.
तिला साडी भेटली.
खा हो.
क्वालिटी बघू दे पहिले.
पहिले क्वालिटी बघा. बरोबर आहे, बरोबर आहे.
बोलते, माझी जागा कोण खाते?
अरे तुमच्या बायकोला भेटत तुम्हालाच काय लागलं?
माझा लगीन होला असता ना, मी दोन खाले असत्या, एक मम्मीसाठी एक बायकोसाठी.
काय हो?
बरोबर नाही?
का हो?
आईने मान हलवली बस. ए, इथे खाली बोला.
ना.
मी दोन खाल्लं असतं, माझं लग्न झालं असतं. एक बायकोसाठी, एक मम्मीसाठी. लगीन नाही होला, एक बहिणीसाठी का आता?
Blogger five.
हलकट खाओ
मस्त ब्लॉगर, मस्त ब्लॉगर.
का लगे पिझ्झा पण येतोय.
खाओ
एक दोन तीन चार पाच सहा.
तीन चार पाच.
खाओ.
सहा म्हणजे ओ भाऊ, सहा खाणार आहेत का तुम्ही चिप्स मग?
का हो सहा?
अरे मला काहीच ठेवलं नाही, सगळं रिकामी केले.
पुरा केला.
चिकट दिल्यान रे हे.
बाईल बाई.
पहिले चॅलेंज कराल तेव्हा दुसरा खाऊ भेटल.
हा आता बघ, मी नाही बोलत, मी द्यायला तयार आहे.
नको, मला असा चॅलेंज करा ना बाबा,
भाऊजी आले.
प्रणय
आरती झाल्यावर झोपायला जा. का मम्मी लगेच खाईल.
हा हा, बाबा ते चॅलेंज मध्ये कोणच हरू नाही शकत.
मम्मी लगेच खाईल. बाबा आरती झाले झाले तू झोप.
पण जाऊ दे, घे कर घे काय आता बायको एवढा नको.
एवढा नको.
करील करेल तो करील.
ए प्रणय, माझा भाऊस पण करील. चल
मी पण करेन बायकोसाठी.
एक मिनिट थांब.
माझ्यासाठी.
विषय बायकोचा, बहिणीचा नाही.
गुड्डू आता पोरलाय का ना?
ये
ये थांबा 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 थांबा. ए प्रणयला येऊन लवकर. ए ये रे लवकर.
अरे खाली.
मग
रोखते कशाला एवढा? ये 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 ये.
खा ना, एवढा का एवढा का मुलाला लागले?
अगं बाई,
हो मी ओ मी खाल्ला असता तुमच्यासाठी.
राहू दे राहू दे, खा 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 खा,
साडी नेक्स्ट कंटेंट आहे. तोपर्यंत साडी
खा ना.
औसा तुकडा खा.
तशीच चालते. आता झाली, आता बघ
घे
इकडं बघ.
घे घे.
हे आजारी परल नको, ते आजारी परल पोटान दुखल, ते आजारी परल, तिला नको देऊ.
का
नको
पिवला खा.
का
पण मला साडी.
का?
का मग
झाली तिकट.
अरे एवढं का खाल्ले तुम्ही?
एवढा खालाय ना बघ.
तुम्ही अजून थोडा घाला ना तरी तुला जा साडी.
मी अख्खी चिप खाल्ली.
नको मला साडी.
थोडूसा थोडूसा. ए थांब जय जयेश, तुला नाही.
प्रणय यो रोशन खाईल माझ्यासाठी. रोशन खा.
जयेश थांब, त्यांचं चॅलेंज होऊ दे.
आई सॉरी.
ओ जयेश, त्यांचं चॅलेंज होऊ दे.
आई.
का ए.
ये हुई ना बात. <laughs>
चिरनेरची पिझ्झा वाली ना.
Thank you.
पकड तिकडे ठेव.
प्रणयच्या इथे येवाचं तर आधीच समजलेलं,
ये ये का
मग
आता पिझ्झा खावायला भेटेल ना मम्मी.
ये का ये का.
गेल्या वर्षी भरला.
अरे आरती भी करने का है तुम्हारे हाथ से आरती होएगा अभी.
सलूनची ओपनिंग झाली ना?
आमच्या त्या बाबाला आरती करतात.
हो, Thank you.
काय कशाबद्दल?
होय.
बाबा, गणपतीचं आगमन.
होय.
जा तिकडं.
ए नवीन सलून आमचा ओपन झाले, त्याच्यामुळे आम्ही गिफ्ट देतो
होय. होय.
येस हा.
सर्वांना.
प्रणय.
ओपनिंग.
पहिले मी खाऊन बघते.
अरे अरे सलून ओपन, सलूनची ओपनिंग झाली म्हणून
तुमको नहीं मिलेगा रे.
हा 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 बरोबर आहे.
माझ्या भावासनी तुम्हाला सगळ्यांना पिझ्झा खाऊ घातले. मेल्यांदो.
खा ना.
प्रणय बघ काय बोलतो.
मेलो नाही.
बरोबर ना?
नाही सुरुवात टाइम झालं.
बाई बघ झालं नाही करते.
या काय यायचं?
यायचं नाही, यायचं नाही. काही एक आहे सगळं यायचं नाही.
हावरी हावरी.
अजून एक आहे बघ.
मोठा. आणि जो चॅलेंज दिला होता तो चॅलेंज केला नाही तरी पण मम्मीनी प्रणयच्या
मी कम्प्लीट केला.
नाही, स्वतःचा स्वतःने कंप्लीट केला.
काय नाही केला का हो? किती खोटे बोलता.
ए तुझा तुम्ही कंप्लीट केला.
ताईने खाला, थोडा खाला.
हा, पण मी खाल्ला थोडासा म्हणून.
ए, त्याच्यातून थोडासा मी
प्रेम बघ काय खाल्ले.
बरोबर आहे,
पण खाल्ला,
हा.
मम्मीला पण घ्यायचे ना.
ताईने पण खाल्ला.
अँगल.
हा.
मला साडी भेटावी म्हणून सगळ्यांनी थोडा थोडा करून ती चिप्स
परफेक्ट अँगल आहे.
हा.
खाल्ली आणि मला साडी भेटली फायनली. आणि या आहेत प्रणयच्या मम्मी.
झाला ते नाही भाई, भाऊजींना समजला पहिलाच.
हा,
मग भाऊजी चालक आहे.
प्रँक होता भाऊजी, प्रँक होता,
मी भाईला नाही गुड्डूलाच बोललो, तुम्ही नाही खालास तरी साडी भेटत.
हा, पहिलाच बोललेलं झाला.
Thank you.
prank होता तो.
चलो अभी आरती का आरती लेंगे.
लई गुणाची.
सुंदर शेंदुराची कंठी हते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना तुझी. जय देव जय देव. चित्करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची मोठी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो. मी बोललो झोपून दे.
चला आता आमची पालखी उचलण्यात येत आहे आणि आम्ही असा अशा प्रकारे हा पसारा केलेला आहे.
एक आता चांगला
प्रणय, सगळा पसारा उचला.
हा उचलन ना.
मला थंड गाडी दाखवली, नवरा दाखव.
हा, <laughs> काय?
झोपून उठले ते नाही.
मकाना मकाना जिम वाल्यांना तोच लागते.
मकाना
काय बोलतात ते?
मखाना
पावर त्यालाच मेन आहे, टाइमपास.
मखाना नाही तो.
मखाना आहे.
मकाना आहे, पनीर मकाना आहे, पनीर टिक्का आहे बघ.
पण उठ
वाटाणा.
वाटाणे नाही रे ते, याचं काय त्या प्रणय
उठ, संपला आता, उठ.
हा मग ते तसंच काय असणार.
ते किदूचं काय ते काय
हे काजू पण पनीरच होत.
मी
हो जे,
धन्यवाद ताई आल्याबद्दल, वेळात वेळ काढून.
thank you.
बारा वाजवले तिने यायला.
म्हणजे काजू पण पनीरच होत. अरे रिअल काजू नव्हतं ते.
हा, पनीरचे होते.
चला चला, आजी आई चला.
काय बाई करते.
चला आम्ही निघालो आता.
आता एक आठवीन.
सगळ्या फिरत फिरत ना.
थांब.
या या घेऊन दिलं.
या प्रणयच्या मम्मी आहेत आणि प्रणयची ताई, प्रणयची हा नाही नाही आई ना, आजी, आत्या आजी, हा ते आठवत नव्हता.
आत्याजी.
आणि ही गोलमुलू प्रणयची भाची आहे, गोलमुलू.
मम्मी.
काय?
रिवानला
चला आम्ही काय
चल नाही तर टाकून जाईन ना. चल नाही तर टाकून जाईन.
लगेच घेऊन जाई ना.
<laughs> समजे.
बस.